नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती shivajimaharaj यांच्याबद्दल जितकी मिळेल तितकी सर्व माहिती आपल्याला पाहिजे असते. महाराजांच्या बाबतची अगदी बारीक सारीक माहितीसुद्धा आपल्यासाठी फार महत्त्वाची असते. आता यामध्ये शिवरायांच्या बंधूंचा विषय म्हणजे फार मोठ्या महत्त्वाचा विषय, कारण हा विषय त्या काळी स्वतः शिवरायांच्या घरचा आणि कौटुंबिक जिव्हाळ्याचा होता. तसेच शिवरायांच्या या बंधूंनी फार मोठे पराक्रम केलेले आहेत आणि यामुळेच शिवराय भक्त म्हणून आज आपल्यासाठी सुद्धा हा विषय जिव्हाळ्याचा, महत्त्वाचा आणि अत्यंत उत्सुकतेचा असा विषय आहे. पण याबद्दलची संपूर्ण सविस्तर माहिती मात्र आजवर अपरिचितच राहिलेली आहे. तीच मौल्यवान माहिती आज तुमच्यासमोर सादर करत आहे, अर्थात नेहमीप्रमाणेच पुराव्यानिशी. छत्रपती शिवाजी महाराजांना एकूण सर्व मिळून भाऊ किती असा प्रश्न विचारला गेला तर उत्तर देताना आपल्याला त्यांच्या सख्ख्या भावांच्या बरोबरच सावत्र भाऊ तसेच इतर प्रकारचे भाऊ सुद्धा विचारात घ्यावे लागतात. म्हणजेच शहाजीराजांना एकूण पुत्र किती, त्यामधील औरस किती, तसेच इतर किती, या प्रश्नाच्या उत्तरातच शिवरायांना भाऊ किती या प्रश्नाचे उत्तर दडलेले आहे. खरे तर या उत्तराचे दोन भाग आहेत. पहिल्या भागात शिवरायांचे बंधू म्हणजेच शहाजीराजांचे औरस पुत्र, नाटकशाळेचे पुत्र आणि इतर फर्जंद कोण कोण होते याची माहिती आपण घेणार आहोत. याबरोबरच या विषयाचा दुसरा भाग सुद्धा तितकाच महत्त्वाचा आहे, कारण नाटकशाळा आणि फर्जंद या शब्दांचे नेमके अर्थ यामध्ये सविस्तर माहितीसह समोर येतील. यामध्येच धर्मपत्नीसह नाटकशाळा, खांडाराणी, उपपत्नी, उपस्त्री, परिग्रहित स्त्रिया, अंगवस्त्र, उपवस्त्र, रक्षा, राख किंवा रखेल म्हणजे काय आणि फर्जंद, लेकावळे, दासीपुत्र, अक्करमाशी तसेच कडू संतती म्हणजे काय, यांच्यात नेमका फरक काय, या सर्वांचा आढावा घ्यावा लागतो. इथे आधी एक महत्त्वाची सूचना देतो. आपल्या आजच्या नैतिक कल्पनांच्या वरून आणि सध्याच्या सामाजिक चालीरीतीवरून या भागातील माहितीचा आणि शब्दांचा अर्थ लावू नये, कारण तो चुकीचाच ठरण्याची शक्यता सर्वात जास्त आहे. चला आधी आपण आपल्या त्या प्रश्नाच्या उत्तराचा पहिला भाग पाहूयात. शिवरायांना एकूण भाऊ किती या प्रश्नाचे उत्तर आहे, शिवरायांना एक सख्खे भाऊ होते, दोन सावत्र भाऊ होते आणि तब्बल पाच इतर भाऊ सुद्धा होते. म्हणजे शिवरायांना सर्व मिळून एकूण आठ भाऊ होते. आता हे ऐकून तुम्हाला आश्चर्य नक्कीच वाटले असेल, तर आता हे सर्व सविस्तरपणे सांगतो.
शहाजीराजे आणि जिजाऊंचे पहिले पुत्र होते sambhajiraje. यांना थोरले sambhajiraje असे सुद्धा म्हणतात. यांचा जन्म सोळाशे तेवीस साली झाला होता. हे sambhajiraje अत्यंत पराक्रमी होते, पण अफजल खानाच्या दगलबाजीमुळे वयाच्या केवळ बत्तीसाव्या वर्षी एका लढाईत ते मारले गेले. शहाजीराजांना जिजाऊंच्या पोटी यानंतर आणखी चार पुत्र झाले, पण ते सर्व शिवरायांचा जन्म होण्यापूर्वीच अल्पवयातच निधन पावले. अर्थातच यामुळेच शिवरायांनी त्यांच्या त्या सख्ख्या चार बंधूंना कधीच पाहिलेले नव्हते. शिवराय हे शहाजीराजे आणि जिजाऊंचे सहावे अपत्य होते. जसा देवकीचा आठवा पुत्र कृष्ण, तसेच हे जिजाऊंचे सहावे शिवराय. सोळाशे तीस साली जिजाऊंच्या पोटी नंतर जगप्रसिद्ध झालेले शिवराय जन्मले. शिवराय पंचवीस वर्षाचे असतानाच त्यांचे सख्खे थोरले भाऊ jijauputrsambhajiraje युद्धामध्ये मरण पावले. शहाजीराजांच्या दुसऱ्या पत्नी tukabai यांच्या पोटी venkojiraje म्हणजेच ekojiraje यांचा जन्म सोळाशे एकतीस साली झाला. हे शिवरायांचे सावत्र बंधू होते. याच एकोजी राजांना एक धाकटे भाऊ होते, त्यांचे नाव होते koyajiraje. खुद्द शहाजीराजांच्या पदरचे कवी जयराम पिंडे यांनी राधा माधव विलास चंपू या काव्यात या कोयाजी राजांना युवराज आणि सवाई महाराजांचे म्हणजे एकोजी राजांचे अनुज असे म्हटलेले आहे. अनुज म्हणजे धाकटा भाऊ, म्हणजेच शिवरायांना ekojiraje आणि koyajiraje हे दोन सावत्र भाऊ होते. कोयाजी राजांच्या बद्दल इतकीच माहिती सध्या तरी उपलब्ध आहे. त्यांच्या मातोश्रींचे नाव अजून अज्ञात आहे. आता आपण शहाजीराजांच्या इतर पुत्रांची माहिती पाहूयात. शिवराय आणि त्यांचे सावत्र बंधू ekojiraje यांची भेट सोळाशे सत्याहत्तर साली शिवराय दक्षिण भारत मोहिमेवर गेले असताना झालेली होती. या भेटीचा प्रसंग वर्णन करताना शिवरायांच्या पदरचे अधिकारी कृष्णाजी अनंत सभासद हे त्यांच्या सभासद बखरीमध्ये लिहितात, यावेळी भिवजीराजे व pratapjiraje नाटकशाळेचे पुत्र महाराजांचे म्हणजे शहाजी महाराजांचे होते, तेही भेटले. बहुत संतोष झाला. उभयता बंधूंची मेहमानी परस्परे झाली. या सभासद बखरीमधीलच दुसरा उतारा असा आहे, संताजीराजे म्हणून महाराजांचे म्हणजे शहाजी महाराजांचे नाटकशाळेचे पुत्र होते. ते शूर पराक्रमी होते. ते राजियाच्या भेटीस आले, भेट झाली. सभासद बखरीमध्ये उल्लेख आलेल्या या संताजी राजांच्या बद्दलचीच आणखी जादा महत्त्वाची आणि वेगळी माहिती आपल्याला एका दानपत्रामधून मिळते. हे दानपत्र संताजी राजांच्या मातोश्री नरसाबाई यांनी दिलेले आहे. या दानपत्रामधील नरसाबाईंचा उल्लेख महाराज राजश्री शहाजीराजे भोसले यांची स्त्री राजश्री संतोजी राजे यांची माता राजश्री नरसाबाई असा आहे. हे अस्सल दानपत्र शके सोळाशे नऊ म्हणजे इसवी सन सोळाशे सत्याऐंशी या सालचे असल्याने, म्हणजेच ते समकालीन आणि खुद्द नरसाबाईंचे असल्याने यातील मजकूर सभासद बखरीपेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. यामध्ये नरसाबाई स्वतःला शहाजी राजांच्या स्त्री म्हणवत आहेत. शहाजी महाराजांच्या स्त्री याचा अर्थ शहाजी महाराजांच्या पत्नी किंवा नाटकशाळा असा दोन प्रकारे घेता येतो. तसेच नरसाबाई स्वतःच्या आणि संताजी राजांच्या नावाआधी राजेश्री हा शब्द लावत आहेत. हे सर्वच उल्लेख महत्त्वाचे आहेत. याचे सविस्तर स्पष्टीकरण आपण दुसऱ्या भागात पाहणार आहोत. सध्यापुरते संताजीराजे हे शहाजी राजांच्या नाटकशाळेचे पुत्र असेच आपण धरून चालूयात. सभासद बकरीमधून आपल्याला संताजीराजे, pratapjiraje आणि bhivjirajebhosale हे शहाजीराजांच्या नाटकशाळेचे पुत्र होते हे कळते. तसेच सभासद त्यांना शिवरायांचे बंधू म्हणतात हे सुद्धा समजते. श्रीमंत महाराज bhosale यांची बखर उर्फ शेडगावकर बखर या बखरीत थोडी वेगळी माहिती नमूद आहे, ती अशी. शहाजी महाराज यांचे नाटकशाळेचे पुत्र भिवजी, प्रतापजी व रायभानजी कुवर bhosale त्रिवर्ग बंधू कारभारी व सर्व मंडळी शिवाजी राजे छत्रपती यास मुजरे केले. शेडगावकर बखरीमध्ये भिवजी, प्रतापजी आणि रायभानजी यांना शिवरायांचे बंधू म्हटलेले असून त्यांचे आडनाव bhosale असल्याचे नमूद आहे. तसेच यांना शहाजीराजांच्या नाटकशाळेचे पुत्र म्हटलेले आहे. पण इथे आपण सभासद बखरीमध्ये पाहिलेल्या संताजीराजे यांच्याऐवजी रायभानजी राजे यांचे नाव आहे ते चुकून दिलेले दिसते. कारण रायभानजी राजे हे एकोजी राजांचे पुत्र होते, म्हणजेच ते शिवरायांचे पुतणे होते. औरंगजेबाच्या दरबारच्या अखबारात याबद्दलची स्पष्ट नोंद असून त्यामध्ये नरकवासी शिवा म्हणजे shivajimaharaj याचा पुतण्या आणि व्यंको म्हणजे venkojiraje अर्थात ekojiraje याचा मुलगा रायभान असा उल्लेख आहे. हा अखबार पाच जून सतराशे तीन या तारखेचा म्हणजेच समकालीन असल्याने त्यातील मजकूर पूर्ण विश्वसनीय आहे. तसाच तो शेडगावकर बखरीतील उल्लेखापेक्षा जास्त महत्त्वाचा आहे. म्हणजेच शहाजीराजांच्या नाटकशाळेच्या पुत्रांच्या मध्ये रायभानजी याऐवजी संताजीराजे हेच नाव बरोबर ठरते. आता खुद्द शिवरायांच्या सैन्यात असलेल्या तीन इतिहास प्रसिद्ध व्यक्ती ज्यांच्यापैकी दोघांचा उल्लेख शिवरायांचे बंधू असा आलेला आहे ते कोण हे आता पाहूयात. शिवराय आग्र्याला औरंगजेबाच्या कैदेत असताना त्यांच्या सुटकेच्या प्रसंगात महत्त्वाची कामगिरी बजावणाऱ्या hirojifarjand यांच्याबद्दल शेडगावकर बखर सांगते. मग राजे व राजपुत्र sambhajiraje असे उभयता शहाजी महाराज यांचे नाटकशालेचा लेख hirojifarjand कुवर व मुदगल भट असे चौघेजण दिल्लीस राहिले.
यातून आपल्याला hirojifarjand हे शहाजी महाराजांचे आणखी एक नाटकशाळेचे पुत्र कळतात. आतापर्यंत आपण संताजीराजे, pratapjiraje, bhivjirajehh तसेच hirojifarjand हे शहाजीराजांच्या रक्ताचेच पण नाटकशाळेच्या चार पुत्रांची माहिती पाहिली. याशिवाय शहाजी महाराजांचे आणखी एक मानलेले पुत्र म्हणजे anandravmakaji. हे शिवरायांचे एक फार पराक्रमी असे सरदार होते. यांच्याबद्दल सभासद बखर आपल्याला सांगते, makajianandrav म्हणजे महाराज शहाजी यांचा फर्जंद पाळलेला. तर शेडगावकर बखरीमध्ये या आनंदरावांना आनंदराव फर्जंद भोसला, आनंदराव फर्जंद कुवर, आनंदराव भो त्याच्या पुढे दोन रेघा म्हणजे आनंदराव भोसला हप्ता हजारी असे म्हटलेले आहे. यावरून आनंदराव makaji हे शहाजीराजांनी पाळलेले म्हणजे स्वतः सांभाळलेले फर्जंद म्हणजे पुत्र होते हे स्पष्ट आहे. अर्थात हे आनंदराव शहाजी महाराजांच्या रक्ताचे पुत्र नव्हते, तर ते पालनपोषण करून वाढवलेले मानलेले पुत्र होते. म्हणजेच हे पण शिवरायांचे बंधूच, पण मानलेले बंधू. आपण आतापर्यंत पाहिलेल्या सर्व पुराव्यांच्या मधून आपल्याला शिवरायांच्या सर्व मिळून आठ भावांची नावे कळतात ती अशी: शिवरायांचे सख्खे थोरले बंधू sambhajiraje, सावत्र बंधू ekojiraje आणि एकोजीराजांचे धाकटे बंधू koyajiraje, शहाजीराजांच्या नाटकशाळेचे पुत्र किंवा फर्जंद santajirajebhosale, pratapjiraje, bhivjirajehh आणि hirojifarjand आणि आठवे शहाजीराजांनी पुत्राप्रमाणे सांभाळलेले म्हणजे पाळलेले आनंदराव फर्जंद bhosale. याशिवाय शिवरायांच्या इतिहासात नमूद झालेले आणखी एक महत्त्वाचे फर्जंद म्हणजे कोंडाजी फर्जंद. पण हे कोंडाजी फर्जंद शहाजीराजांचे फर्जंद किंवा नाटकशाळेचे पुत्र असल्याचा थेट पुरावा उपलब्ध नाही. पण फर्जंद या शब्दावरून ते शिवरायांचे कुठल्या तरी दूरच्या नात्याने किंवा bhosale घराण्याच्या भावकीतील इतर व्यक्तीचे फर्जंद असू शकतात. केवळ साठ मावळे सोबत घेऊन बलाढ्य पन्हाळा जिंकणारे कोंडाजी फर्जंद ते हेच. असेच आणखीन एक फर्जंद शिवरायांच्या सैन्यात होते. त्यांचे नाव आहे बकाजी फर्जंद. या बकाजींना शिवरायांनी एका गावची पाटीलकी दिली होती. त्याबद्दलच्या पत्रात शिवराय बकाजींना म्हणतात, तू साहेबाचा कदीम म्हणजे जुना, इतबारी फर्जंद, पेसजी म्हणजे पूर्वी तुझ्या बापाने साहेबाचे येथे कष्ट मशागत व चाकरी केली. आता यातून आपल्याला काय कळते तर बकाजींचे वडील शिवरायांच्या चाकरीमध्ये होते. अर्थात बकाजी हे शहाजी महाराजांचे फर्जंद नव्हते, तरीही त्यांना फर्जंद म्हटलेले आहे. याचे कारण असे की बकाजी किंवा त्यांचे वडील bhosale घराण्यातील शहाजीराजे सोडून इतर कुणाचे तरी कदाचित एक दोन पिढ्यापूर्वीचे फर्जंद असावेत.
आता हे bhosale घराण्यातील कशावरून? तर या बकाजी फर्जंदांचे नाव बकाजी फर्जंद bhosale असेच कागदपत्रात नमूद आहे म्हणून. यामुळेच हे bhosale आहेत, फर्जंद आहेत, पण आपण त्यांना शहाजीराजांचे पुत्र म्हणजेच शिवरायांचे बंधू असे म्हणू शकत नाही. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीतील अशाच आणखी दोन फर्जंदांची नावे आपल्याला जेधे शकावली या अत्यंत महत्त्वाच्या अशा शकावलीमधून कळतात. छत्रपती संभाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेत असतानाची म्हणजेच सोळाशे एकोणनव्वद सालची जेधे शकावलीमधली ही नोंद अशी आहे. राजाराम राज्य करू लागले, येसजी व सिदोजी फर्जंद यास कडेलोट केले. यातील येसजी आणि सिदोजी फर्जंद हे नेमके कोण होते याची काहीही माहिती उपलब्ध नाही. त्यामुळेच शहाजीराजांशी त्यांचा संबंध जोडता येत नाही. कदाचित ते दोघे सुद्धा कोंडाजी फर्जंदांच्या प्रमाणेच इतर कुणाचे तरी फर्जंद असावेत. मल्हार रामराव चिटणीस यांनी शिवछत्रपतींच्या चरित्रावर लिहिलेली बखर ही चिटणीस बखर म्हणून ओळखली जाते. या चिटणीस बखरीमध्ये शिवरायांच्या पायदळावरील सरदारांची जी यादी दिलेली आहे त्यामध्ये तुळाजी फर्जंद, महादजी फर्जंद, नागोजी फर्जंद, हरबाजी फर्जंद अशी आणखी चार फर्जंदांची नावे दिलेली आहेत. पण हे चारही फर्जंद नेमके कुणाचे कोण हे सांगणारा कुठलाही पुरावा सध्या तरी उपलब्ध नाही. आतापर्यंत आपण पुराव्यासकट पाहिलेल्या सर्व माहितीचा निष्कर्ष काय? तर उपलब्ध पुराव्यांच्यावरून शिवरायांना सख्खे, सावत्र व इतर मिळून एकूण आठ भाऊ होते. शिवरायांच्या या सर्व बंधूंची ही माहिती पाहिल्यानंतर आपल्या मनात येणारे महत्त्वाचे प्रश्न म्हणजे नाटकशाळा म्हणजे काय आणि फर्जंद म्हणजे काय? प्रश्न दोनच आहेत, पण याचे सविस्तर माहितीसह समाधानकारक उत्तर देणे हा एक फार मोठा विषय आहे. कारण यासाठी आपल्याला धर्मपत्नीसह नाटकशाळा, परिग्रहित स्त्रिया, उपपत्नी, उपस्त्री, खांडाराणी, दासी, अंगवस्त्र, उपवस्त्र, रक्षा, राख किंवा रखेली म्हणजे काय आणि फर्जंद, दासीपुत्र, नाटकशाळेचे पुत्र, लेकावळे, अक्करमाशी तसेच कमासल संतती म्हणजे काय हे सर्व समजून घ्यावे लागते. तरच शहाजीराजांच्या नाटकशाळा आणि त्या नाटकशाळेचे पुत्र म्हणजे फर्जंद या शब्दांचे नेमके अर्थ लक्षात येतील. यातूनच आपल्याला हे मराठेशाहीच्या इतिहासात वापरले गेलेले शब्द आणि त्यांचा अर्थ हीन दर्जा दर्शवतो की त्यांचा दर्जा काही वेगळाच आहे हे लक्षात येईल. इथे एक गोष्ट आवर्जून सांगतो, या शब्दांचे मराठेशाहीच्या इतिहासातील अर्थ काही जण समजतात तसे हीन नाहीत. कायदेशीर आणि विधिवत असे विवाह न करता पत्करलेल्या स्त्रियांचे वेगवेगळे प्रकार आणि फर्जंद या शब्दाचे निरनिराळे अर्थ आणि या फर्जंदांचे वेगवेगळे प्रकार हे कळले तरच हा विषय पूर्णपणे समजून घेणे शक्य होईल.
नाटकशाळा आणि फर्जंद या महत्त्वाच्या विषयावरच आहे येत्या बुधवारी आपल्या या चॅनलवर सादर होणारा आज आपण पाहिलेल्या विषयाचा दुसरा भाग म्हणजे उत्तरार्ध. तेव्हा तो भाग पाहायला विसरू नका, कारण त्यातूनच शिवकाळातील फर्जंद म्हणजे नेमके कोण होते हे पूर्णपणे स्पष्ट होणार आहे. मित्रांनो, दासीपुत्र, लेकावळे, अक्करमाशी याबद्दल तुम्हाला जी काही माहिती असेल, जे काही तुम्ही ऐकले असेल किंवा तुमच्या ज्या समजुती असतील त्या या भागाच्या कमेंटमध्ये जरूर नोंदवा. तसेच शिवरायांच्या एकूण सर्व बंधूंची माहिती देणारा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते देखील जरूर सांगा. ही सर्व माहिती तुम्हाला नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. इतिहासाची विविधांगी माहिती देणाऱ्या आपल्या या चॅनलला सपोर्ट करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे. व्हिडिओ लाईक करा. तसेच तुम्ही अजून आपले हे Maratheshahi Pravin Bhosale YouTube channel subscribe केले नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.